गुड मॉर्निंग आणि आजच्या पुन्हा एकदा नव्या ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही माझा गणपतीचा ब्लॉग बघितलाच आहे, पहिलावाला पार्ट. त्याच्यामध्ये आम्ही गावी जाताना, त्यानंतर अंगणातलं जागरण, प्रत्येक घरातलं गणपतीचं जागरण हे वेगवेगळ्या प्रकारे कसं होतं आणि कोकणातल्या शक्तिदोरे डान्सचा हा प्रकार आम्ही कशा प्रकारे केला जातो, तर हे मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवलं. तर आता आपण दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता इथे आपण बघणार आहोत की आमच्याकडे घरोघरी अशा प्रकारे सुद्धा जागरण केलं जातं. तर इथे एक प्रकार म्हणजे महिलांचा ग्रुप वेगळा असतो आणि पुरुषांचा ग्रुप वेगळा असतो. तर ते कशा प्रकारे जागरण करतात, तर याचा प्रकार मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि याच्याच पुढे वौसा आणि हे सगळं काही आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर व्लॉग नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात. सौख्य देईल पहिले सुपुत्र आपल्या जीवनात, सोहळा सारे आनंदात, सोहळा सारे आनंदात, सोहळा सारे आनंदात. अति छान सुंदर फुलांनी पाळणा सजवला, पाळणा सजवला, बाळ बाळ मोकला, शिवबा जन्मला हिंदू धर्माच्या रक्षणाला.
वा वा, क्या बात है. तर आता तुम्ही बघितलं ना किती सुंदर प्रकारे सगळीकडे असं छान नाचलं जातं, गणपती बाप्पासाठी जागरण केलं जातं. तर आत्ताच आमच्याकडचे पुरुष मंडळी नाचून गेलेले आहेत आणि आत्ता पाळी आहे बायकांची. तर येस, आता आमच्याकडे गाणं बोलून म्हणजे प्रत्येक गाण्याचा एक प्रकार असतो त्या प्रकारे आणि त्या प्रकारे नाचाचा प्रकार असतो. गाण्यावर डिपेंड असतं की तुम्ही कशा प्रकारे पावलं घेणार आहात किंवा टाळ्यांचा म्हणजे कशा प्रकारे तुम्ही नाचणार आहात. तर हा सगळं काही हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता जस्ट पुरुष नाचून गेलेत आणि आता बायकांची पाळी आहे नाचण्याची. तर आता चला आपण हा सुद्धा डान्स एन्जॉय करूया.
छान. कालचं तुम्ही डान्स वगैरे, जागरण वगैरे बघितलं, तर आज आहे एका नव्या दिवसाची सुरुवात आणि आज आहे वौशाचा दिवस. तर आज मी बाप्पाच्या दर्शनाने रोजसारखंच दिवसाला सुरुवात करते. पाया वगैरे पडून झालं की आम्ही वौशाच्या तयारीसाठी लागू. तर आजच्या व्लॉगमध्ये, आजच्या दिवसात तुम्हाला दिसेल की आम्ही वौशाची तयारी कसं करतो आणि कशा प्रकारे आम्ही वौसा पूजला जातो. तर हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हॅलो, नमस्कार. तर आजचा दुसरा दिवस, म्हणजे कालचा दिवस येण्यात प्रवासात गेला, तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने झाले छान. ही माझी भावंड आहेत, दुर्वा साफ करायला त्यांना ठेवलं इथे. तर आज आहे वौसा, तर बाकीची तयारी वौशाची वगैरे दाखवेन तुम्हाला नंतर. आणि कालचं तुम्ही बघितलं तर म्हणजे इकडे आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे, ते काय म्हणतो रे, शक्ती दुरे डान्स ना, <laughs> त्या प्रकारे आमच्याकडे हा प्रकार डान्स असतो. त्यानंतर दरवर्षी लेडीज आणि जेंट्स असं वेगवेगळ्या प्रकारे 5 दिवसात नाचत असतात. सगळ्यांकडे जागरणाचा प्रकार असतो. तर आज आहे शेवटचा दिवस. तर कालचे बघितलं ते तुम्ही फुल डिटेल होतं. तर आज प्रत्येकाचं टीजर दिसेल एक 5-5 मिनिटाचं. तर आज सगळ्यांकडे 5-5 मिनिटं नाचणार आहे, कारण शेवटचा दिवस आहे आणि उद्या विसर्जन असेल. तर आजच्या पूर्ण दिवसाचा जेवढं होईल तेवढं शूट मी करेन आणि अशाच प्रकारे माझ्या ब्लॉगवर आणि माझ्यावर प्रेम करत राहा. तर भेटत जाऊ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. तर आता तुम्ही बघतायत की आमची वौशाची सुपं भरून रेडी आहेत. सगळ्या प्रकारची फळं, फुलं, वडे वगैरे भरून सगळं तयार आहे. तर आता आम्ही तयारीला लागू आणि मग तयारी झाल्यावर आम्ही वौसा पूजायला जाऊ. तर आता सुपं भरून झाली, तुम्ही बघितले, आणि आता बाकीची तयारी करतो आणि आता आम्ही वौशाला जाणार आहे. तर ती सगळी तयारी करून नट्टाफट्टा करून मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कशा दिसतोय सगळा. ते तुम्ही बघता इथे सगळी सुपं झाली आहेत. आता तयारी झाली, जेवणाची झाली आहे, शुशा झोपले, आता बाकी सगळं करून घेतो आणि मग मी ब्लॉग कंटिन्यू करते. हॅलो, तर अशा प्रकारे आमची तयारी झालेली आहे. आम्ही छानपैकी नटलोय. इथे आहे मम्मी, ते आहे मम्मी, ती एक काकी आतमध्ये आहे, ते गुड्डी आहे, माझी श्रीषा. श्रीषा आहे बोल. हा, इथे ही काकी दुसरी,
चला.
ही माझी दुसरी काकी, ती पण छान छान नटले. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्या तयार झालो आणि आता सुपा घेऊन आम्ही जाणार. बाई बाय कर सोन्या. लंकीच घे. हा, तर आता आम्ही निघालोय पूजायला. आमच्यापासून थोडा वरती एक काकी आहेत, त्यांच्याकडे गौर बसते, तर तिकडे आम्ही चाललोय पूजायला. सगळ्या निघाल्यात. तर हे त्या काकींचं घर आहे जिथे आम्ही वौसा पूजायला येतो. तर आता इथे मम्मी वौसा पूजायला हिने सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही एक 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 करून सगळ्या जणी वौसा पूजणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसतंय कशा प्रकारे इथे एक साईडला बाप्पा विराजमान आहेत आणि दुसऱ्या बाजूला गौरी बसवले. तर तिकडे अशा प्रकारे वौसा केला जातो. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि आमच्या व्हिडिओवर प्रेम करत राहा.
तर आता छान प्रकारे वौसा पार पडला, कार्यक्रम खूप छान झाला, दुपारी जेवण झालं, सगळंच झालं. आणि आता संध्याकाळच्या आरतीची वेळ आहे, 8 वाजलेत आणि आता आम्ही घरातली सगळी मंडळी बाप्पाच्या आरतीसाठी उभे आहोत. तर अशा प्रकारे कालचं जागरण तुम्ही इन डिटेल व्हिडिओमध्ये बघितलं, कशा प्रकारे नाचतात. त्यानंतर आजचा वौसा झाला, सगळं कार्यक्रम तुम्ही बघितलं. तर आता आज नक्की काय होणार आहे तर हे सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, आमच्यावर प्रेम करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर प्रेम करत राहा. बाय.
चरणी वाहे भीमा, चरणी वाहे भीमा, उजळी जग. जय देव जय देव जय पांडुरंग.